माननीय jarange patil यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजेच अंतरवाली सराटी या ठिकाणी माननीय jarange patil आणि त्यांचे सहकारी असलेले मराठा समाजाचे जे सेवक असतील त्यांच्या माध्यमातून सामूहिक उपोषण त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याची तारीख सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. म्हणजे सुरुवातीच्या म्हणजे पुढच्या महिन्यात पंचवीस तारखेपर्यंत पासून हे उपोषण चालू होईल अशा पद्धतीने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आपले जे साहित्य आहे ते त्या ठिकाणी घेऊन यावं अशा पद्धतीने सुद्धा माननीय jarange patil यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेले आहे. परंतु मराठा समाज माननीय jarange patil यांच्या पाठीमागे राहील का, असे बरेच काही प्रश्न सध्या ट्विटमध्ये आहेत, तशा प्रकारच्या चर्चा सुद्धा आहेत. परंतु मी ज्या पद्धतीने लोकांची चर्चा आहे किंवा लोकांचं म्हणणं आहे की माननीय jarange patil यांच्या पाठीमागे लोक राहणार नाहीत, त्यांचा मी हा दावा मोडून टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, ते स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सांगतोय की माननीय jarange patil यांच्या पाठीमागे लोक राहणारच आहेत आणि नेमकी लोक कोणते बाहेर पडू शकतात याविषयी थोडक्यात आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशा पद्धतीने त्याची मागणी होती माननीय jarange patil यांची. त्यानंतर बरेच काही उपोषण झाले, त्यानंतर मुंबईचा प्रवास झाला, अशा पद्धतीने परत चर्चा सुरू झाल्या आणि विधानसभा लागली. विधानसभेच्या सुरुवातीला jarange patil यांच्या माध्यमातून विधानसभा लढवण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु त्या ठिकाणी काही समीकरण जोडण्यात आलं नाही किंवा ते जुटलं नाही, त्या कारणाने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून ती माघार घेतली. आता ज्या पद्धतीने राजकीय लोक होते त्यांना कुठेतरी वाटत होतं की मराठा नावा मराठा समाजाच्या नावावर आपण कुठेतरी पोळी भाजावी, आपण आमदार घ्यावं, आम्ही आपण खासदार व्हावं व्हावं अशा पद्धतीने त्यांची भूमिका होती. आता त्या लोकांना काहीच घेणं नव्हतं, सुरुवातीला सुद्धा त्यांना घेणं नव्हतं आणि आता सुद्धा काही घेणं देणं नाही. माननीय jarange patil यांनी जो लढा उभा करून दिलेला आहे तो सर्वसामान्य लोकांसाठी दिलेला आहे. ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी तो लढा आहे. आपला सुरुवातीचा सुद्धा कोणत्याही प्रकारचा भावना नव्हती किंवा मतभेद नव्हते की आपल्याला कुठेतरी राजकारणात यायचं आणि आपल्याला त्या राजकारणाच्या स्वार्थापाठी आपण त्या ठिकाणी अंतरवाली सराटीने या ठिकाणी गेलो होतो किंवा सर्वसामान्य लोक जे आहेत ते आरक्षणासाठी गेले होते. कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी राजकारण त्यांच्या मनात नव्हतं. अहो विचार करा, माननीय jarange patil कोणासाठी लढत आहेत? सर्वसामान्य जनतेसाठी लढत आहेत, ज्या लोकांना आरक्षण पाहिजे त्या लोकांसाठी लढत आहे.
स्वतःची लहान मुलं आहेत, दोन मुली आहेत, लग्नाला आलेल्या मुली आहेत. मान्य jarange patil यांचा मुलगा आहे shivraj, त्याला कुठेतरी बाजू सारून तो माणूस आताही सुद्धा घरी गेला नाही. सो पूर्ण जो जीवन आहे, पूर्ण जवळपास दोन, दोन वर्ष झालेत म या मराठा समाजासाठी लढत आहे, एक रात्रंदिवस एक करत आहे. तो माणूस स्वार्थी कसा असू शकतो? आणि चार चौघासाठी किंवा चार चौघा लोकांसाठी ती मराठा समाजाची माती करी माती कसे काय करू शकतात, असे बरेच काही प्रश्न होते. माननीय jarange patil हे फक्त मराठा आरक्षण मिळावं यासाठी ते ठाम होते आणि तीच त्यांची भूमिका होती. जो माणूस स्वतःच्या लेकराचा विचार करत नाही, स्वतःच्या पत्नीचा विचार करत नाही, तो माणूस फक्त समाजासाठी लढत आहे. अशा माणसाला कोणीच एकलं सोडणार नाही. ज्या पद्धतीने मान्य jarange patil यांच्या माध्यमातून पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, त्या ठिकाणचा एक दौरा करण्यात आला होता, दर्शनाला जाणार होते लोक, अक्षरशः हजारो गाडीचा त्या ठिकाणी ताफा आपल्याला पाहायला मिळाला. आणि जे गरजवंत लोक आहेत ते मराठा समाजाचे लोक आहेत किंवा अठरा पगड जातीचे लोक आहेत, ते माननीय jarange patil सोबत नेहमीच असणार आहेत. आताही आहेत, सुरुवातीला होते आणि नंतर सुद्धा राहणार आहेत. आणि जे स्वार्थी लोक होते ते सुरुवातीला सुद्धा त्यांच्या स्वार्थापोटी त्या ठिकाणी आले होते. आता ते परत नाही आले तर त्यांच्या माध्यमातून काही फरक पडणार नाही. ते नाही आले आणि आले तरी त्याच्यातून काही फरक पडणार नाही. सर्वसामान्याचा तो लढा आहे. माननीय jarange patil यांच्या पाठीमागे शंभर टक्के लोक राहणार आहेत. कारण तर मराठा समाज हा एका मतदानावर किंवा एका जातीवर निवडून येत नव्हता, त्या कारणाने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून माघार घेतली. आता मी एक स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो. जर एखाद्या मुलाने आत्महत्या त्या ठिकाणी केलेली असेल, एखाद्याचा मृत्यू झालेला असेल आणि माननीय jarange patil त्यांच्या गाठीभेटी घेत असतील, त्यांना भेटत असतील, मला तरी वाटत नाही की ती लोक त्यांना सोडतील. आणि ज्या मुलांचे नोकरीवर लागलेले आहेत, ओबीसीतून प्रमाणपत्र मिळालेले आहेत, असे मुलं किंवा त्यांच्या घरचे कोणीही त्यांना सोडणार नाही, मला असं तरी वाटते. कारण तर बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की माननीय jarange patil यांनी समाजाला काय दिलं. एक अक्षरशः तो मराठा आरक्षणचा मुद्दा पूर्णपणे भरकटून गेलेला आहे आणि माननीय jarange patil आता कुठेतरी राजकारण करत आहेत, त्यांना कुठेतरी राजकारणात जायचे आहे अशा पद्धतीने काही चर्चा सुरुवातीला होत्या. परंतु मी सांगतो की माननीय jarange patil यांनी काय दिलं. जवळपास कितीतरी मुलं आज नोकरीवर लागलेले आहेत, कितीतरी मुलाचे संसार कुठेतरी जुटलेले आहेत, त्यांचं भवितव्य कुठेतरी जुटलेलं आहे. ज्या पद्धतीने माननीय jarange patil यांच्या माध्यमातून कुणबी नोंदी शोधायचं काम करण्यात आलं होतं, एकनाथ शिंदे यांच्या समितीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने ह्या नोंदी शोधण्याचं काम करण्यात आलं होतं, अक्षरशः आपण ओबीसीत होतो हे सर्वांनाच माहीत होतं. आणि त्यांच्या ज्या पद्धतीने त्या कुणबी नोंदी निघालेल्या आहेत त्यांना कुठेतरी फायदा झालेला आहे आणि ते कदाचित ते लोक सुद्धा मान्य jarange patil यांना सोडणार नाहीत, त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के राहतील. आता तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आंतरवालीला आपण येणार का हे सुद्धा कमेंटमध्ये.